नमस्कार, Kanchan Kadam Recipes आपलं खूप मनापासून स्वागत आहे. मी आज सोयाबीनची वडी याची भाजी कशी करायची हे आज दाखवणार आहे आणि माझी पद्धत जी आहे ती खूप वेगळी आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि मग आपण आता ही रेसिपी बघूया. सोयाबीनच्या भाजीसाठी लागणारी सामग्री: वाटाणे पाव किलो, सोयाबीन 1 वाटी, जिरं, मीठ, हळद, मालवणी मसाला, धणा पावडर, 2 टॅमॅटो, 2 कांदे, लसूण, अद्रक, खडे मसाले, दूध आणि दही. सोयाबीनच्या भाजीसाठी आता वाटाणे आपण सोलून घेऊ. एका बाजूला पाणी गरम करत ठेवलेले आहे. आता ह्या सोयाबीनच्या वड्या पाणी उकळी आल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत. आणि थोडं गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सोयाबीन टाकून घेऊ. ह्याच्यामध्ये आपण दूध घालून घेऊ. दूध घातल्यामुळे सोयाबीनची वडी जी आहे ती एकदम पांढरी शुभ्र निघते. दूध टाकल्यामुळे हे बघा असा फेस आलेला आहे आणि जे सोयाबीनची वडी आहे ना ते आतपर्यंत शिजली जाते. हे बघा, हे जे सोयाबीन आपण घट्टपणे पिळून घ्यायचे आहेत. हे जे सोयाबीन आहे ते 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. दूध टाकल्यामुळे ह्याचा काळपटपणा निघून जातो. ही भाजी तुम्ही एकदा बनवा घरी आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. ही तुम्ही माझी रेसिपी शेवटपर्यंत बघा. हे आता हे जे घट्ट पिळून घेतलेले आहेत हे सोयाबीनची वडी आणि हे वाटाणे सोलून घेतलेले आहेत. कढईमध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण हळूहळू हे टाकून घेऊ आणि गोल्डन रंगापर्यंत तळायचे आहेत हे. हे बघा, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचे आहेत आपल्याला. आता हे आपण काढून घेऊया. एकदम बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. आणि हा अद्रक आहे याचा हा एवढाच भाग घ्यायचा आहे. आणि हे जे लसूण आहे ना, फक्त हे एवढंच घ्यायचं आहे. सोलून घेऊ लसूण आपण. टॅमॅटो एकदम बारीक कापायचा आहे आणि जर कापायला बारीक जमत नसेल तर ते तुम्ही किसू पण शकता.
कांदा टोमॅटो आपण कापून घेतलेला आहे आणि आलं लसूणची जी आपण घेतली होती ना त्याची पेस्ट पण करून घेतलेली आहे. आता आपण याची कृती बघूया. या कढईमधलं तेल आपण काढून घेतलेलं आहे आणि आता थोडंसं तेल ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे फोडणीसाठी. थोडंसं जिरं टाकायचं आहे, कांदा टाकून घेऊ. कांदा चांगला गोल्डन रंगावर भाजला पाहिजे आणि कांदा लवकर भाजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यात थोडी हळद टाकते. हळद आणि मीठ टाकल्यामुळे कांदा लगेच शिजतो. कांदा चांगला शिजलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. कांदा आणि टोमॅटोला तेल सुटल्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकायची. कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही तयार झाली पाहिजे. त्याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊ. त्यालाही तेल सुटलं पाहिजे. हा जो मालवणी मसाला जो मी टाकलेला आहे त्याची लिंक तुम्हाला माझ्या
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.
आता जो मसाला मी माझ्या म्हणजे आम्हाला जेवढं लागतो ना तिखट आम्ही तेवढं टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने मसाला टाकू शकता. ह्याच्यामध्ये मी धणा पावडर टाकते 2 चमचे. हे सगळं एकजीव झालं की मग ह्याच्यामध्ये आपण जो 1 चम्मच दही घेतलेला आहे तो टाकायचा. मी आतापर्यंत आमच्या घरामध्ये ही भाजी जेव्हा जेव्हा केलेली आहे आमच्या घरात सगळ्यांना खूप ही भाजी आवडते, म्हणून मी आज ही भाजी तुम्हाला शेअर करते. हे वाटाणे टाकलेले आहेत ह्याच्यामध्ये, ह्या ग्रेव्हीमध्ये. तुम्ही ही व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात हे मला नक्की सांगा. मला हे कळू दे माझी व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचते ते. माझ्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात हे तुम्ही प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर तुम्ही लाईक सबस्क्राईब करा. तर आपण ह्याच्यामध्ये हे सोयाबीन टाकून घेऊ. ही भाजी अशी मस्त झालेली आहे एकजीव. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतणार आहोत, थंड पाणी अजिबात ओतायचं नाहीये. ही भाजी शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल आपण तेवढंच पाणी टाकणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता ही भाजी आपल्याला मंद आचेवर शिजून द्यायची आहे.
तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.